Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232.
जिरायती बाग आणि कशी काय चालायची ही संस्था, परंतु चिकाटीने लोकांचा विश्वास संपादन करून आणि विशेषतः आर्थिक शिस्त बाळगून आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाही म्हणण्याची हिंमत, या सगळ्यांच्या एकजुटीतनं, संचालक मंडळाच्या एकजुटीतनं ठेवीदार, त्याचबरोबर ती रिकरिंग गोळा करणारे सर्व आपले कामगार कुठलाही गाजावाजा न करता, वर्तमानपत्रामध्ये कुठलाही जाहिरात न देता एक अतिशय उत्तम कामगिरी या संस्थेने केलेली आहे. तुम्हाला काय झालं असायला, तुमचं वागतं ना? नाही, माझे देही फोडून टाकले सगळे तुम्ही. एक अतिशय चांगली कामगिरी केली. दादांच्या प्रतिमेला हार घालून आपण या पवित्र अशा मंदिराच्या पटांगणामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात केली. मला थोडं जास्त बोलू का?
नाही, बरोबर, निवांत बोला. मला काही घाई नाही, यायला उशीर झाला थोडा, पण आता घाई
काही नाही ना. सुरेश शेठ, दादांची ओळख तुम्ही सहकार म्हणून फक्त करता, पण पतसंस्थेच्या निमित्ताने मला सांगायचं आहे, आता माझ्या वयाचे कोणी माणसं या ठिकाणी नाहीत, दादांच्या बरोबर काम केलेले एक दोन असतील. आत्मस्तुतीचा दोष पत्करू नये. मी सांगू इच्छितो, दादांच्या इतका मोठा व्यापारी कोणी नव्हता.
अतिशय उत्तम व्यापारी होते. मोसंबीचा व्यापार, गुळाचा व्यापार, इन्कम टॅक्सवाली तर बसलेले नाहीत ना. 1952-54 साली ज्यावेळेला सोनं कदाचित 19 रुपये तोळा असेल त्यावेळेला आमचा टर्नओव्हर, छापू नका बरं का, हे छापण्यासाठी नाही आहे, 1 कोटीचा होता, मोर दॅन 1 क्रोर. 1900 किती? तर ही ओळख नाही आहे. पण का सांगितलं आत्मस्तुतीचा? मी सांगितलं का आत्मदोष स्तुतीचा दोष पत्करूनही सांगतो की आता काळ बदललेला आहे, त्याच्यावर मी नंतर येणारच आहे. की ते सहकाराचं तर माझा तर अशी इच्छाच राहिली नाही सहकारात काम करायची. चांगली पिढी होती पूर्वीची, सगळं चांगलं चाललं नगर जिल्ह्यामध्ये, पण अतिशय जाऊ द्या, आता आपली संस्था चांगली चाललेली आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून विशेषतः काही ठराविक पतसंस्था ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून स्वतःच्या पायावर उभं करण्याची फार मोठी कामगिरी पतसंस्थांनी केलेली आहे, हे नाकारून चालणार नाही. मगाशी सुरेश शेट्टी सांगितलं की 15-20 वर्षापूर्वी तर काय होतं, काय नव्हतं, एक चहाचं दुकान असेल, एखादी पान टपरी तर असणारच, ते तर आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे, कदाचित माझा अंदाज चुकीचा असेल, छोटे 100 व्यावसायिक पतसंस्थेच्या माध्यमातून उभे राहिले. कोणाच्याही पुढं भीक मागण्याचं त्या ठिकाणी त्यांना कारण नाही. नोकरी मागण्यापेक्षा नोकरीत येणारे झालेत. मी राजकारणात 78 सालापासून, परंतु तुम्हाला सांगतो की साधारणपणे 2000 सालापर्यंत एक डोकेदुखी सुरेश शेठ असतील, आमचे काका असतील, सगळे एखादा मनुष्य यायचा, तुम्हाला आम्ही मतं दिली, आमदार म्हणून 15 वर्ष निवडून दिलो, कारखान्याचे चेअरमन, साधं आमचं एक पोरगं चिकटून घेता येत नाही. आता माझ्यावरचा डिंक सगळा संपलेलाच होता आणि किती लोकांना द्यायचं नोकरी कारखान्यामध्ये. आज मात्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की नोकऱ्या मागायला येणारी माणसं कमी झालेली आहेत. निश्चितपणे एक प्रगती आपण केलेली आहे, नाकारून चालणार नाही. ही सगळी मुलं तांबेरे गावातली, कोणाचं चहाचं दुकान असेल, कोणाचं सायकलीचं असेल, एखाद्याने नागाचं दुकान टाकलेलं असेल चांगलं, कुठलाही व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतायत, कर्ज घेतायत. सुरुवातीला कमी घेतलं, हळूहळू ते परतफेड केली आणि आपल्या कृतीतनं आपली पत वाढवली. सुरुवातीला समजा 5,000 रुपये घेतले असतील आणि ते 2-3 वेळा परत केले तर ते 1 लाखापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी ती पत तुम्ही वाढवली, त्याच्यामध्ये पतसंस्थेचे मोठा अधिक त्या ठिकाणी वाटा आहे. अशा पद्धतीनं या गावामध्ये एक परिवर्तन निश्चितपणे प्रेरणा संस्थेने केलेले, त्यांचं अभिनंदन आपण केलंच पाहिजे. महात्मा गांधींचं एक स्वप्न होतं, विचार होता, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. हे सारखं सारखं आमच्यावर बिंबवलं गेल्यामुळे आमचे सगळं हे असून सुद्धा आम्ही कधीही व्यापारामध्ये गेलो नाही. काय 40 एकर जमीन आहे, काय करायचं, शिकून काय करायचं, ही प्रवृत्ती असल्यामुळे आम्ही पुढेच गेलो नाही कधी. कधी पहा ना, कधी व्यापारात आम्ही गेलो का. आणि शिक्षण नाही म्हणून कनिष्ठ नोकरी सुद्धा आम्हाला कधी मिळाली नाही. तुमच्या आल्या का, तुमच्या मुलं कधी होते का नोकरीमध्ये, सांगा ना, 40 वर्षापूर्वी. ह्या विचाराचा जो पगडा त्यावेळेला पगावर बसवला गेला म्हणून आपण त्या ठिकाणी पाठीमागं राहिलो. दादांच्या सारखा एखादाच व्यापार की दादा गुळ भरायचे, मग आमच्या गावातले व्यापारी गुळ भरायचे. दादाने भरलं ना, दादाने गुळ विकायला सुरुवात केली की व्यापारी गुळ विकायचे. पण त्याच्यातनंच त्यांना एक असं त्यात अशी वृत्ती आम्हाला कधीच आली नाही. म्हणून तुम्हाला कटू वाटेल, पण आता काही गोष्टी या सांगितल्याच पाहिजेत. 300 वर्षापूर्वी मारवाडमध्ये दुष्काळ असायचा, पोट भरण्याचं कुठलंही साधन नाही. अशी माणसं महाराष्ट्रात आली. त्याला म्हणायचे काय हे आले लोटा घेऊन आले, तर मारवाडी लोटा असं इथं आले, छोटंसं दुकान काढलं, व्यापार केला, एकमेकाला मदत केली.
वाढवला. एका दुकानाच्या 3 शाखा झाल्या, बरोबर आहे की नाही? आज इकडे एक, उद्या तिकडं. इतर उद्योगधंद्यामध्ये गेले, त्याच्यामध्ये चांगले झाले. पण आमच्यावर जो विचाराचा पगडा होता की उत्तम शेती नाही, सोडायची नाही त्या ठिकाणी. मग त्या काळात आम्ही धंदाही नाही केला, शिक्षण नाही घेतलं, शिक्षण नोकरीमध्ये कुठे गेलो नाही, चुकून माकून कुठेतरी मिलिटरीत जायचे, याच्या व्यतिरिक्त नाही. आणि त्यांनी व्यापार वाढवला, एका शाखेच्या 3 शाखा केल्या, अनेक उद्योगधंदे केले. आम्ही मात्र 40 एकरावर 20, 20 वर 10, 10 वर आज 2 एकरावर आलो. हा मुद्दा सुरेश शेटने उपस्थित केला, तो धागा होतो का का आत्महत्या करतात? कारण आम्ही व्यापारवृत्ती कधी बाळगलीच नाही. काय नाही, व्यापारात पैसा मिळतो म्हणजे लोकांना त्यांच्या मानाबरोबरच मिळतो अशी भावना होती. तर चांगल्या पद्धतीने व्यापार करून सुद्धा 2 पैसे मिळू शकला, सन्मानाने आपण राहू शकतो. ही प्रवृत्ती आता मराठी माणसामध्ये आली पाहिजे. काही प्रमाणात मला आनंद आहे की बदलल्यात. म्हणून कुठलाही व्यवसाय, शेतीसुद्धा का परवडत नाही?
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.